परभणी शहरातील पाथरी रोड परिसरात असणाऱ्या लक्ष्मीनगर येथे ए आर स्टूड फॉर्मच्या वतीने आयोजित घोड्यांच्या रेवालचाल स्पर्धेस मोठा प्रतिसाद मिळाला. ए आर स्टूड फॉर्मच्या वतीने चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता परभणी शहरातील लक्ष्मीनगर येथे देशपातळीवरील घोड्यांची रेवाल चाल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी ए आर स्टूड फॉर्मच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य मैदान तयार करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना पहिले बक्षीस एक्क्याऐंशी हजार रोख, पाचशे ग्राम चांदीचे मेडल, दुसरे बक्षीस एकसष्ट हजार रोख, तीनशे ग्राम चांदीचे मेडल, तसेच तिसरे बक्षीस एक्केचाळीस हजार रोख रक्कम आणि दोनशे ग्राम चांदीचे मेडल आणि प्रोत्साहनपर अनेक बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव, परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि तसेच महाराष्ट्रातील नामवंत उद्यो उद्योजक सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर अबुबकर भाईजान, सय्यद अब्दुल खादर, माजी सभापती गुलमीर खान, डॉक्टर विवेक नावंदर, दीपकराव देशमुख, स्कायलाईट कन्स्ट्रक्शनचे मेहरा सिद्दीकी आणि इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. या स्पर्धेतील पहिले पारितोषिक घोडा एकता एक्सप्रेसचे मालक सय्यद फरहान, मोतीहार बिहार, घोडेस्वार मनीष यांना मिळाले. तसेच दुसरे बक्षीस घोडा बागी मालक विवेक पहिलवान, घोडेस्वार शंभूनाथ बिहार यांना मिळाले. तसेच तिसरे पारितोषिक शेळगाव येथील पटकावले आहे. या स्पर्धेतील देशातील गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, लातूर, औरंगाबाद, परळी, परभणी आदी ठिकाणातील स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेत देशभरातील पन्नास घोड्यांनी सहभाग नोंदवला. रुबाबदार देखणे आणि बलाढ्य घोडे परभणीकरांना यावेळेस पाहायला मिळाले. या स्पर्धा पाहण्यासाठी परभणीकरांनी मोठी गर्दी केली होती. या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर अबुबकर भाईजान, सय्यद अब्दुल खादर. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ए आर सूट फर्मचे अब्दुल रजाक, सय्यद अबू हसन आदींसह फर्मच्या सहकार्यांनी मोठे परिश्रम घेतले. यावेळी नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर अबुबकर भाईजान, सय्यद अब्दुल खादर, ए आर स्टूड फर्मच्या वतीने सत्कार करण्यात आला.
हे सातत्यानं समाजकार्यामध्ये व्यस्त असणारे व्यक्तिमत्व आहे.
जी जी.
शहरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, शहरामध्ये एकोपा राहावा, शहराचा विकास व्हावा, शहराच्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी, रोजगार यावा, यासाठी ही फॅमिली सातत्यानं प्रयत्न करते.
जी जी.
तुम्ही पाहिलं असेल की शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात त्यांचं योगदान असतं. कोणत्याही जाती धर्माचा काही कार्यक्रम असेल तर सर्वप्रथम ही फॅमिली पुढे असते. म्हणून या फॅमिलीला सर्वप्रथम मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या चांगलं आयोजन जर परभणीमध्ये झालं तर निश्चितच परभणीचा स चौफेर विकास जे मानला जातो ते झाल्याशिवाय राहणार नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण मिळून आरोग्य क्षेत्र असेल, रोजगाराचं क्षेत्र असेल, लोकांना न्याय द्यायचं कामच आमच्या या निमित्तानं होईल केले जाईल.
कि बहुत अच्छे से रेस ऑर्गेनाइज हुई तीसरा साल था और इस टाइम पूरे इंडिया से लोग आए हैं यहाँ पर के रेस खेलने के लिए. हमारा मकसद ये है कि हमारे शहर के नौजवान जो नशे की लत में पड़े हुए हैं, दूसरे जो कामों में मुब्तला है, वो निकल के अपने सेहत के ऊपर तंदुरुस्ती ध्यान दे और जिस शहर के अंदर जो लोग तंदुरुस्त सेहतमंद रहते हैं वहाँ का देश मजबूत रहता. उसी के लिए हमारी कोशिश है कि बार बार हम जो रेस कराते हैं कि हमारे शहर के नौजवान जो नशे का काम चलता उससे बच के एक अपनी अच्छी सेहत गुजारे और अपनी फैमिली फैमिली के साथ अच्छी ज़िंदगी गुजारे. आज से उम्मीद है कि अभी आमदार साहब, खासदार साहब और कलेक्टर साहब भी बोले कि कि यहाँ पर इंडिया लेवल और समझो वर्ल्ड लेवल का भी कोशिश है हमारी कि वर्ल्ड लेवल की भी यहाँ रेस कराने के वास्ते हम जद्दोजहद कोशिश करेंगे.